उल्हासनगरमध्ये भाजपा आमदारांनी पोलीस ठाण्यात गोळीबार केल्याने राज्यातील कायदा व सुव्यवस्था बिघडली आहे. राज्यातील कायदा व सुव्यवस्था सुरळीत करण्यासाठी व सुव्यवस्थेत अडथळा निर्माण करणाऱ्यावर कारवाई करण्यासाठी आम आदमी पार्टी नांदेडतर्फे दिले जिल्हाधिकारी यांना निवेदन.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा फुल्यांचा, हम सब एक है, हम सब एक है, हम.
काय सांगाल सर, आज आपण नांदेड जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आहे, काय विषय होता आणि आपली काय मागणी आहे?
महाराष्ट्रातलं जे सरकार आहे, शिंदे फडणवीस सरकार, हे खोक्यांचं सरकार हे म्हणून प्रसिद्ध आहे आणि या खोक्याच्या सरकारने लोकशाही ही वेशीवर टांगली आहे. या राज या त्यांच्या राज्यामध्ये गुंडगिरी, भ्रष्टाचार अनेक प्रकारचा वाढलेला आहे. त्याचं एक उदाहरण असं आपल्याला सांगता येईल की उल्हासनगर मध्ये ज्या पोलीस स्टेशनमध्ये एका आमदारानं गोंधळ घातला, तिथं गोळीबार केला, म्हणजे या हे कार्य हे सत्ताधारी भाजपचे आमदार करतात, त्याला प्रोटेक्शन हे आहे ते इथलं मान महाराष्ट्राचे मुख्य उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांचा आहे. यांचा सरकारवर आणि त्यांच्या पक्षावर अंकुश नाही आहे, त्यांच्यामुळं त्यांचे आमदार हे बेजबाबदारपणे वागत आहेत आणि ह्या बेजबाबदारपणाला महाराष्ट्र शासन महाराष्ट्र सरकार हे जबाबदार असून सर्वसामान्यांचं जीवन हे धोक्यात आहे बनलेलं आहे. यासाठी हे सर्व कायदा व्यवस्था सुरळीत करण्यासाठी आम आदमी पार्टी नांदेड जिल्ह्याच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलं आणि या निवेदनामध्ये मागणी केली की दोषी आमदारावर कारवाई करावी व या रा दोषी आमदाराला खतपाती खत पाणी घालणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा, ही नांदेड आम आम आदमी पार्टीची मागणी आहे.